खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला. पाहुण्यांसमोर नवरीने केला असा डान्स की नवरदेव झाला लाजून लाल. लग्न प्रत्येक मुलीच्या आयुष्यात महत्वाचा आणि खास क्षण असतो. लग्न ठरल्यापासून ते लग्नातील प्रत्येक कार्यक्रमात नवरी फुल धमाल करत असते. मग कधी हळदीत कुटुंबियांसोबत केलेला धमाकेदार डान्स असो वा लग्नाच्या दिवशी नवरदेवासाठी केलेला डान्स. सध्या सोशल मीडियावर एका नवरेबाईचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात तिने लग्नात नवऱ्यासाठी भन्नाट असा डान्स केला आहे. लग्न म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक खास आणि महत्वाचा असा क्षण असतो आणि हा क्षण फक्त नवरा नवरीचा नव्हे तर सर्वांच्या कायम लक्षात राहावा यासाठी प्रयत्न केले जातात. अगदी सध्या नवरा नवरी सुद्धा आपल्याच लग्नात काही ना काही सरप्राईज देण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येक जण आपल्या लग्नाचा दिवस कायम लक्षात राहावा यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात. दरम्यान असाच एका नवरीने आपल्या साखरपुड्याच्या कार्यक्रमात नवऱ्यासाठी भन्नाट असा डान्स केला आहे. नवरीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या नवरीनं अशा प्रकारे डान्स केला की नवरदेवही लाजला. नवरीने नवरदेवाला स्टेजवर बोलावून खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला या मराठी गाण्यावर भन्नाट डान्स केला आहे. यावेळी नवरदेवही स्टेजवर उभा आहे आणि नवरदेवाच्या बाजूलाच नवरीचा डान्स पाहून नवरदेवही खुश होऊन लाजलेला दिसतोय. नव्या नवरीने अनेक व्हिडिओ दररोज सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. नवी नवरी कशी लाजरी बुजरी असते, सासरी गेल्यावर ती पटकन सहजासहजी कुणामध्ये मिसळत नाही, तिला सासरी रुळायला जरा वेळ लागतो. पण सध्या एका नव्या नवरीचा व्हिडिओ व्हायरल होणारा तो पाहून तुम्ही अवाक व्हाल. तिचा डान्स पाहून सासरचे मंडळीही अवाक झाले आहेत. पहा व्हिडिओ. प्रत्येक मुलगा किंवा मुलगी आपल्याला कशी बायको हवी यासाठी काही स्वप्न पाहत असतात. सुशील, सुंदर, चांगलं जेवण बनवणारी अशी मुलगी असावी असं प्रत्येक मुलाची अपेक्षा असते. अशात आता सोशल मीडियावर एक असा व्हिडिओ समोर आला आहे ज्यामध्ये असलेली नवरी पाहून तुम्हीही म्हणाल, मला सुद्धा अशीच बायको पाहिजे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ फायर फाईल्स वेडिंग्स नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. नेटकऱ्यांनीही नवरीचा हा डान्स आवडला असून व्हिडिओवर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटू अशाच नवीन हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा. सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.